एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
मराठ्यांना आरक्षण मिळू शकते आणि ते आता येत्या दोन ते तीन दिवसात मिळण्याची शक्यता सुद्धा आहे आणि मिळेलही, कारण मराठ्यांनी मुंबईची राजधानीपासून गावागावातील चौकापर्यंत आक्रोश आपल्याला आपला दाखवलेला आहे. याच माध्यमातून मुरगुडमध्ये सुद्धा संपूर्ण मराठा समाज माननीय मनोज जरांगे पाटील साहेब असतील किंवा संपूर्ण मराठी समाजाबरोबर नक्कीच आहे. हा विश्वास आणि हा पाठिंबा आम्ही सर्वांच्या माध्यमातून देतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, एक मराठा.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.